सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुंबईमधील वडाळा बरकतअली परीसरात स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष व युथ रिपब्लिकन शहीद स्तंभ अनावरण सोहळा 14 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजल्याच्या दरम्यान काँग्रेस पक्षाचे आमदार भाई जगताप, शिवसेनेचे शिंदे गटाचे माजी नगरसेविका पुष्पाताई कोळी, पक्षाध्यक्ष भीमयुद्धा सागरदादा संसारे, युवा नेते अनिकेत मनोजभाई संसारे आणि मनोजभाई संसारे यांच्या मातोश्री यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी वडाळ्यातील पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. दरम्यान याच दिवशी बेस्ट बस नंबर 14 वडाळा ते KM hospital ही बस सेवा युवा नेते अनिकेत मनोजभाई संसारे यांच्या प्रयत्नातून सुरू करण्यात आली. त्या बसमध्ये बसून वडाळ्यामध्ये एक फेरी करण्यात आली, अशी माहिती आमचे Khara Samna News चॅनलचे मुंबईचे विभागाचे उपसंपादक सागर शेरार यांनी दिली. अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट राहा. धन्यवाद.